नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. तर आज आपण चालवणार आहोत brezza zxi CNG आणि CNG गाडीचा म्हणजे ब्रेझाचा आपण आहे ना ड्राईव्ह इम्प्रेशन रिव्ह्यू घेऊन आलोय तुमच्यासाठी. गाडी आपण सगळ्यात प्रथम चालू करूया. पुश स्टार्ट बटन याच्यामध्ये बघायला भेटतं. गाडी चालू केलेली आहे. हलकासा साऊंड येतो गाडीमध्ये, बाकी कुठलाच साऊंड नाहीये. AC चालू आहे, थोडा एसीचा पण नॉईज आहे आणि हा हॉर्न आहे. ओके, हॉर्नची क्वालिटी तुम्ही बोला. चला, गिअर फर्स्ट टाकलेला आहे and here you go.
Welcome, Sagar.
Yes, तर लिनियर पिकअप याच्यामध्ये बघायला भेटतो मित्रांनो. सगळ्यात प्रथम आपण इंजिन बद्दलच बोलूया. ओके, आता 1.5 लिटरचं इंजिन याच्यामध्ये पाहायला भेटतं. CNG मध्ये एकमेव गाडी आहे जी तुम्हाला 1.5 लिटर इंजिन सोबत या सेगमेंटमध्ये पाहायला मिळणार. CNG बद्दल बोलायचं झालं तर नियर अबाउट 87 BHP आणि 113 NM, 121 NMच्या टॉर्क जनरेट करतं. आता बघा, पिकअप आणि परफॉर्मन्स आणि तुमची जे बोलतो ना पॉवर, हे पिकअप पॉवरच्या कन्सेप्टमध्ये हे लिनियर स्वरूपात मोडतं. ओके, हा घ्या. ओके, बऱ्याच लोकांना म्हणजे बोलतो ना, जे 2 लिटर 3 लिटर इंजिन चालवतात ना, त्या लोकांसाठी ही गाडी नाही. अशाच लोकांसाठी आहे जे सायलेंटली चालवतात, अशा लोकांसाठी ही गाडी आहे, कारण ही तुम्हाला लिनियर पिकअप देणार आहे. लिनियर तुम्हाला याच्यामध्ये पॉवर बघायला भेटते. ओके, बाकी गिअर शिफ्टिंग स्मूथ आहे, क्लच लाईट आहे, स्टेअरिंग बटर स्मूथ आहे, एका हाताने सुद्धा तुम्ही फिरवू शकता. इझी मॅन्युअर करायला खूप हे कामाची गोष्टी आहेत. ओके, आता बघा, गाडीचे सस्पेन्शन खूप सॉफ्ट आहेत. ते तुम्हाला मला सांगायचे, सस्पेन्शन खूप सॉफ्ट आहेत तर तुमची कम्फर्टेबल राईड नक्की होणार आहे. आणि because of soft suspension तुम्हाला थोडा बॉडी रोल जाणवू शकतो, जास्त नाही, थोडा. ओके, थोडा बॉडी रोल आहे, जास्त नाहीये मित्रांनो. बाकी बोनेट तुम्हाला बघायला भेटतं इथून, ड्रायव्हिंग पोझिशननुसार बोनेट दिसतं. आणि छपरी लोक बाईक असे चालवतात की विचारू नका. तर बोनेट तुम्हाला दिसतं बघायला मध्ये, त्यामुळे तुम्हाला आहे ना कॉर्नर जेव्हा म्हणतो ना आपण, बऱ्याच लोकांना आहे ना बोनेट दिसत नाही आणि कॉर्नर ठोकले जातात. तर जेव्हा बोनेट दिसतं, कॉर्नर पण दिसतं, तेव्हा तुमची गाडी आहे ना तुम्ही इझिली कॉर्नरमधून काढू शकता किंवा तुम्ही पार्किंग स्पेसमधून काढू शकता. नेक्स्ट आहे तुमचे सीट्स. ड्रायव्हर सीट आहे ना, थाय सपोर्ट चांगला आहे, बॅक सपोर्ट चांगला आहे आणि तुमचा हेडरेस्ट ॲडजस्टेबल आहे. शोल्डर थोडा कमी आहे बट चालून जाईल, एवढा काही इश्यू नाही. आर्मरेस्ट नाही आहे, तो मोठा निगेटिव्ह मला वाटतो. लेदर रॅप स्टेअरिंग नाही, तो पण एक निगेटिव्ह आहे, बट ते तुम्ही as a part of accessories दोन्ही इन्स्टॉल करू शकता. गाडी सेकंडवर, ओके, सेकंडवर तुम्हाला आहे ना 2000 RPMच्या वर तुम्हाला चांगला असा परफॉर्मन्स पाहायला मिळतो.
बट जर गाडीचं स्पीड लेस दॅन 20 असेल तर पटकन उठत नाहीये. ओके, पण तेच 2000 RPM लागलं की लगेच गाडी स्पीड पकडायला लागते. तो एक प्लस पॉईंट आहे याच्यामध्ये. अर्गोनॉमिकली म्हणजे आपण म्हणतो ना, गाडी ते जे बटन्स आहेत ते तुम्ही इझिली रीच होत आहे. हे बघा, हे बघा, साऊंड सिस्टीम याच्यामध्ये स्मार्ट प्रो प्लेची आहे. म्युझिक सिस्टीम 7 इंचची, 4 स्पीकर आणि 2 तुम्हाला ट्विटर आहेत. अर्कमाइज म्युझिक सिस्टीम तुमचे मारुतीवाले घेऊन आलेले आहेत याच्यामध्ये. क्रूज कंट्रोल पण याच्यामध्ये प्रोव्हाइड केलेला आहे. 70-80च्या स्पीडनं चालवा, गाडी तुम्हाला चांगला मायलेज देईल. मायलेज ही गाडी देते नियर अबाउट तुम्हाला 25 ते 28च्या मध्ये. डेफिनेटली गाडी तुम्हाला एवढे मायलेज काढून देते. आणि जर हायवेवर असाल, 70-80चं क्रूज लावलेला आहे तरी तुम्ही 100पर्यंत, अगदी 30पर्यंत पण याचं मायलेज अपेक्षा तुम्ही याच्याकडून ठेवू शकता. दोन्ही इंडिकेटर आहेत, CNG पण आणि पेट्रोल इंडिकेटर सेपरेट दिलेले आहेत. मायलेज शो केलं जात नाही. गिअर चेंज इंडिकेटर प्रोव्हाइड केलेले आहेत, म्हणजे तुम्ही कोणत्या पोझिशन पण आहे आणि तुम्हाला गिअर टाकायचे, कमी करायचे, जास्त टाकायचे, त्याच्याबद्दल पण इन्फॉर्मेशन तुम्हाला MID मध्ये पाहायला मिळते. इझिली मॅन्युअल आहे, म्हणजे टर्निंग रेडियस नियर अबाउट 4.8 मीटरचा आहे. ओके, हे बघा, मी आहे ना एका हाताने स्टेअरिंग हे करतोय, एवढं स्मूथ स्टेअरिंग आहे. पण जेव्हा तुम्ही स्पीड वाढवता तेव्हा बटन तुमचा आहे ना वेट गेन करतं स्टेअरिंग. सो हायवेवर तुम्हाला आहे ना स्टॅबिलिटी नक्कीच चांगली बघायला भेटणार आणि कॉन्फिडन्स पण तुम्हाला याच्यामध्ये येणार आहे ही गाडी चालवताना. आता आपण याचा आहे ना ब्रेक टेस्ट पण करूया. ओके, जरा 60 स्पीडच्या 70 स्पीडला गाडी चालून तो आपण आहे ना अर्जंट ब्रेक दाबूया, बघूया कसं काम करतंय. तर पुढे तुम्हाला डिस्क ब्रेक आहेत, पाठीमागे ड्रम ब्रेक आहेत आणि सस्पेन्शनमध्ये मॅकफर्सन स्ट्रटचे सस्पेन्शन पुढे, पाठीमागे टॉर्जन बीम विथ एक्सेलचे सस्पेन्शन आहे. ओके, तर सस्पेन्शन सॉफ्ट, ब्रेक चांगले आहेत का बघूया. स्पीड ब्रेकर येतोय, 60च्या स्पीडला मी ब्रेक दाबणार आहे जोरात, पाठीमागे गाडी नाहीये. वाव, ब्रेकिंग खतरनाक आहे. ABS बरोबर ॲक्टिवेट होतोय, काहीच प्रॉब्लेम नाहीये. कॉन्फिडन्स पण तुम्हाला येणार आहे, काही इश्यू नाहीये. सो मी म्हणू शकतो की मारुतीकडून ही कंप्लीट कार बनवले, कारण this is 4 star rated also. Okay, 2 airbag आहे त्याच्यामध्ये. आता टर्निंग रेडियस बघा, मी इझिली किती गाडीला टर्न करतोय बघू शकता तुम्ही. एका हातानं टर्न करू शकतो, एवढं सोपं आहे. आणि स्टेअरिंग परत त्या जागेवर आहे, त्या पोझिशनिंग येत आहे. तर एक माझ्याकडून छोटा व्हिडिओ होता गाडीच्या बद्दल, त्याच्यामध्ये आपण ब्रेक, स्टेअरिंग सर्व गोष्टीबद्दल बोलणं झालं. ड्रायव्हिंग डायनामिक्सबद्दल पण आपण याच्याबद्दल बोललेलो आहे. ओके, ओव्हरऑल मायलेज पाहिजे, SUV पाहिजे, फीचर्स पाहिजेत, एक सॉफ्ट सस्पेन्शन गाडी चालली, हायवेवर 70, 80, 100च्या स्पीडला काही प्रॉब्लेम नाही येणार. बिंदास तुम्ही मक्कनसारखी गाडी चालवू शकता. ही तुम्ही नक्की गाडी तुमच्यासाठी कन्सिडर करू शकता मित्रांनो. तर हाच एक छोटा व्हिडिओ होता ज्याच्यामध्ये आपण गाडीच्या ड्रायव्हिंग डायनामिक्स, गाडी कशी चालायला त्याच्याबद्दल बोललो.
येस, बसत आहे गाडी, काहीच प्रॉब्लेम नाही आहे. तर धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आणि तुम्हाला अजून कुठल्या वेगळ्या गाड्यांचे व्हिडिओ बघायचे असतील तर कमेंट बॉक्समध्ये रिक्वेस्ट टाका, मी ते पहिल्यांदा व्हिडिओ अपलोड करायचा प्रयत्न करेन. Thank you so much for watch this video. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय बाय.